घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात सात मराठी न्यूज. पुण्यातील प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या श्रीक्षेत्र विठ्ठलवाडी येथे आषाढी एकादशी निमित्त गेल्या चोवीस वर्षापासून शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान आणि श्री स्वामी बॅग्ज् हे तुळशीची रोपे आणि औषधी रोपे मोफत वाटप करत आले आहेत. यंदाचे हे या उपक्रमाचे पंचवीसवे वर्ष म्हणजेच रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करीत आहेत. यावर्षी पंचवीस हजार रोपे वाटप करणार असल्याची माहिती.
मी राहुल जगताप, श्री स्वामी बॅग पुणे संचालक आणि आमचे सहकारी दीपक परदेशी, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. आषाढी एकादशीनिमित्त सहा तारखेला विठ्ठलवाडी कमान येथे पंचवीस हजार विविध रोपं, तुळस आणि जमिनीत लावायच्या रोपांचं हे अखंड वाटप आम्ही गेले पंचवीस वर्ष करतो. पांडुरंगाला आणि विठ्ठलाला आषाढी एकादशी निमित्त तुळशीला फार मोठं महत्त्व असतं, तर ते त्याचं वाटप आपण प्रसादरूपी तुळशीचं विठ्ठलवाडी येथे श्री क्षेत्र पंढरपूर समजल्या जाणाऱ्या ठिकाणी वाटप करत आहोत. आणि पत्रकार बांधवांनी ही बातमी किंवा हे आम्हाला लोक किंवा भाविक आम्हाला त्यातली तुमच्या उपक्रमाची माहिती लेट मिळाली तर ती फ्री बातमी तुम्ही लावावी की जेणेकरून तिथले भाविक किंवा परिसरातले नागरिक त्याचा लाभ घेतील, ही विनंती.
दीपक परदेशी, शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठान अध्यक्ष. दोन हजार साली आपण शांतिनिकेतन सेवा प्रतिष्ठानची स्थापना केली आणि दोन हजार एक सालापासून आपण सामाजिक उपक्रमामध्ये हरिपाठ आणि कॅलेंडर वाटपायला सुरुवात केली. आम्हाला ज्यावेळेस राहुल जगतापांनी सुचवलं की आपण याच्याऐवजी पर्यावरणपूरक काहीतरी करूया, मग स्वामी बॅगच्या यांच्या वतीनं पर्यावरणपूरक म्हटल्यानंतर आम्ही तुळशी वाटप सुरू केलं. पहिल्या वर्षी आपण पाच हजार तुळशी रोप वाटवले. नंतर मग पुढच्या वर्षी आपण त्यामध्ये औषधी वनस्पती आणि ज्यापासून आपल्याला पाण्याची बचत होईल, म्हणजे पाणी जमिनीमध्ये साठलं जाईल अशा झाडांचं वाटप सुरू केलं. आणि हे करत असताना आम्हाला फीडबॅक, ज्यांनी ज्यांनी झाडं मोठी मोठी नेलेली आहे त्यांनी फीडबॅक दिला की आमचं झाड पंधरा पंधरा वर्षाचं झालेलं आहे आणि त्याचा आम्ही त्यातून ठिकाणी भेट देतात, ते नेहमीच आम्हाला सांगतात की आम्ही हे रोप वाढवलेलं आहे. आम्हाला या उपक्रमासाठी विठ्ठल रुक्मिणी देव ट्रस्टचं सर्वात मोठं सहकार्य लागतंय, कारण त्यांच्यामुळेच हा उपक्रम आमचा राबवला जातो. कारण जागेच्या अभावामुळं आम्हाला बरेच प्रश्न निर्माण होतात. त्याचबरोबर पोलीस असतील, पोलिसांकडून सहकार्य आहे. त्याचबरोबर विजयश्री मित्र मंडळ आहेत स्थानिक, ते सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. विविध क्षेत्रातील लोक आमच्याकडे येतात, आमदार, खासदार, मंत्री हे स्वतःहून, ज्यांना आम्ही कधी इन्व्हाइट केलेलं नाही, ते स्वतःहून भेट देतात आणि आमच्या कामाचं कौतुक करतात. यामध्ये आम्हाला आम्हाला अभिमान आहे की आमचं हे कंटिन्युअसली पंचवीसावं वर्ष आहे. धन्यवाद.
जगताप. तर पंचवीस वर्ष हे आमचं पंचवीसावं वर्ष आहे रोप वाटप करायचं. तर मग एक एफर्ट की आपल्या एन्व्हायरमेंटसाठी आपण थोडंफार काहीतरी त्याच्यासाठी सुधारणा करतोय किंवा आपलं सराउंडिंग बेटर करतोय, ह्यासाठी एक आमचा हा छोटा उपक्रम आहे. तर मग सगळ्यांनी आषाढीच्या दिवशी विठ्ठलवाडी येथे जरूर.
मी प्रणोती प्रफुल्ल जगताप. आपल्या आषाढी एकादशीनिमित्त आपलं पंचवीस हजार रोपांचं वाटप होतं. तर भाविकांनी आवर्जून भेट द्यावी हीच नम्र विनंती. Thank you.